मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी त्यावेळी टाकला पण सर स जे मेडिकल कॉलेज सुरू करण्यापासून सुरू करण्यापूर्वीच पूर्ण या सर्व माहिती आणि सर्व असलेली इक्विपमेंट आणि सर्व असलेल्या जागा वगैरे हो त्यांची असलेली आवश्यकता अस कॉलेजला आवश्यकता असणारे जर साहित्य आणि इमारती या पूर्ण करा नंतर चालू करा अशा प्रकारची मागणी केली होती तत्कालीन जे असलेले डी मोरे यांनी या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या नादाला लागून तत्कालीन खासदार तत्कालीन आमदार तत्कालीन पालकमंत्री यांच्या नादाला लागून ॲफिडेव्हिट देऊन आम्ही हे पूर्तता करतो अशा प्रकारचं सांगितलं आता राष्ट्रीय वैद्यकीय परिषद यांनी या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजला नोटीस काढलेल्या आहेत दंड लावलेला आहे तसाच आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी कॉलेजला बा बारा बारा कोटीचा दंड लावलेला आहे बारा लाख बारा लाख बारा, बारा बारा। बारा। या कॉलेजमध्ये आज तिसरं वर्ष सुरू आहे पण तिसऱ्या वर्षात अजून अद्यापही शिक्षक पन्नास टक्के पण नाही आहेत आणि ते शिक्षक नसल्यामुळे डॉक्टर शिक्षक नसल्यामुळे आपलं मेडिकल जे हॉस्पिटलचं कॉलेज जे सार्वजनिक आरोग्य विभागाचं कॉलेज वैद्यकीय शिक्षण मंडळाकडे दिलेलं असतानाही त्या ठिकाणी ओ पी डी होत नाही तर जर डॉक्टरच नसतील तर ओ पी डी होणार नाही आणि ओ पी डी न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना हजार हजारच्या शंभर विद्यार्थ्यांना किमान हजार विद्यार्थी म्हणजे एका विद्यार्थ्यामागे दहा ओ पी डी होण्याची गरज असताना त्या ठिकाणी ओपीडी पूर्णतः होत नाही आहेत आज ऑर्थोपेडिक तर बंदच आहे ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आज मेडिकल कॉलेजची जी नियमाप्रमाणे लागणारी एकवीस एकर जागा अद्याप त्यांच्याकडे नाहीत फक्त नऊ एकर जागेमध्ये ज्या सार्वजनिक आरोग्याचं जल शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय ज्या जागेचं जागेतच आज मेडिकल कॉलेजचा वावर चालू आहे वेगळी कॉलेजमधील स्मृतीवंची कॉलेजची जागा बघत जागा बघत होते अन्यकट आणि जागा बघत होते पण अद्याप त्यांना जागा मिळालेली नाही आहे यामुळे जिल्ह्यातल्या नव्हे तर प राज्यातून आलेले विद्यार्थी आणि परराज्यातून आलेले विद्यार्थी या विद्यार्थ्यांचं नुकसान सत्ताधारी आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी करतायत ह्याच्यातून दिसत आहे कारण आज त्या कॉलेजकडे जाऊन कोण बघण्याची प्रक्रिया पण करत नाही आहे की कॉलेजला काय हवं आहे किंवा आपल्या मेडिकल किंवा कॉलेजच्या सध्याच्या टीमला विचारल्यानंतर एम पी एस सीच्या जा माध्यमातून जाहिरात दिल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर यायला तयार ना नाहीत किंवा कॅन्डिडेट यायला तयार नाहीत असं सांगितलं जातं पण ते येत नसतील तर त्यांना आणण्यासाठी किती प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केले हे खरं सांगण्याची गरज आहे नुसतं मेडिकल कॉलेज झालं मेडिकल कॉलेज म्हणून सुरू झालं त्या कॉलेजमध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी किती आहेत हा संशोधनाचा भाग आहे आणि जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांकडे होत असताना जे अपुरं शिक्षण घेऊन जे सर्व डॉक्टर जिल्ह्यातून बाहेर पडणार त्यावेळी सिंधूर जिल्ह्यातल्या जिल्ह्याचं नाव देशात बदनाम होणार आहे कारण हे डॉक्टर जे वैद्यकीय सेवा देतील त्यावेळी ती वैद्यकीय सेवा अपुरी असताना असल्यामुळे त्यांना ती अशा प्रकारचा प्रयत्न होईल म्हणून आजही त्या त्याच्यामध्ये सरकार वेगवेगळ्या घोषणा करते आहे मग लाडका भाऊ असून दे की लाडकी बहीण असून दे या सर्व घोषणा करत आहेत पण आज सरकारकडे पैसा नाही आहे हे कालच्या डेप्युटीसी कळलं की दोनशे कोटीचा आराखडा करून त्र्याऐंशी कोटी येत आहेत ह्या परिस्थितीतून नुसत्या घोषणा सरकार करत आहे या घोषणेचा एक भाग म्हणजे विजय तरळा विजयदुर्ग रस्ता कॉन्क्रीटीकरण करणार अशा प्रकारचं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घोषणा येऊन भूमिपूजन पण केलं करण्यात आलं पण त्या रस्त्याचं था कुठेच ठाव ठिकाणं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचे होत नाही आहे असाच प्र असाच प्रयत्न एअरपोर्टच्या जा बाबतीत झाला त्या एअरपोर्टमध्ये आलेली विमानं किती येतात काय जातात कोणता लोकप्रतिनिधी त्या विमानाने प्रवास करतो पण बेभरोश्याचं विमान असल्यामुळे लोकप्रतिनिधी त्या प्रवास प्रवास करायला बघत नाहीत ही पण सुपात तिथ म्हणजे राज्यकर्ते आणि असलेले सत्ताधारी घोषणा मोठ्या करतायत आणि सर्व दिखावपणा दाखवत आहेत कालच्या डी पण शेवटची डीपीटीसी होती या आर्थिक वर्षातली आणि या सरकारची तशी बघायला गेलं तर शेवटची डीपीटीसी या डीपीटीसी मध्ये अगदी अधिकाऱ्यांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वैतागून रूप दाखवण्याचा प्रयत्न पालकमंत्री करतात तो पण पन दिकाऊपणा झाला आज पालकमंत्र्यांकडे अनेक तक्रारी आहेत अनेक गोष्टी आणि आने, अनेक लोकांच्या कथन करत आहेत पण त्याच्यावरती कोणतंही लक्ष देत नाही पालकमंत्र्यांचा जमिनीच्या विषयात जास्त इंटरेस्ट असतो हे मात्र दिसून येत आहे या जिल्ह्यामध्ये बाकीचे अधिकारी जी जनतेची लूट करत आहेत जनतेला ना नाक फसवत आहेत किंवा बोगस कामं करून पैसे उठवत आहेत आज ठेकेदार पण सर्व जिल्ह्यातले नवे राज्यातले ठेकेदार बिलं मिळाली नाही म्हणून उपोषणा बसणार होते ही परिस्थिती शासनाची आणि याची आहे शासन निवडणुकीच्या घोषणा करते आहे शासन निवडणुकीसाठी घोषणा करतायत त्याचप्रमाणे काल दीपक केसरकरांना पण असलेल्या डी एड बी विद्या आंदोलनकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर दीपक केसरकर आपल्या स्वभावाप्रमाणे आणि आपल्या वागणुकीप्रमाणे गोलगोल -गोल उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते पण त्या डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने दीपक केसरकरांना कैचित पकडलं त्या ठिकाणी पण एक मंत्री पूर्वीचे मंत्री सचिवांना अन्य लोकांना हे काम करा म्हणून सांगत होते पण काल दीपक केसरकरांची केबीलवानी बघितल्यानंतर लोकांना ते असलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सचिवांकडे या आणि मी सचिवांनी जर केलं तर मी करतो ही प्रयत्न आमच्याकडून ऐकला त्यामुळे दीपक केसरकरांच्या कामामध्ये दम नाही किंवा की दीपक केसरकर फक्त गोड बोलतात आणि घोषणा करतात पण कामं काही करत नाही हे दिसते <laughs> नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा